टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा, सचिन भैया बोलताय?
हो बोलतोय.
अहो दादा, आपली एक हे होती, मला थोडी मदत करा ना.
काय होते?
अहो माझा वडील आहे ना 12 वर्ष वारले ॲक्सिडेंटच्या केसमध्ये. तर तो वकील आहे ना ॲक्सिडेंटच्या केसमध्ये.
कुठल्या केसमध्ये? ऍक्सिडेंटमध्ये?
हो.
बर, नाव काय तुझं?
तर कैलास दिवे.
कैलास देवे. कुठून बोलतोय तू?
तर तो वकील आहे ना त्र्यंबकेश्वरवरून, सापगाव.
त्र्यंबकेश्वर, नाशिक जिल्हा.
हो.
बर.
तर इथे कोर्टात मी येऊन आई आहे माझी आणि मी आणि आम्हाला जो कोणीच नाही नाही का. तर त्याच्यानंतर तो वकील उडवउडवीच्या बाता करतो.
हम्म.
तर तो म्हणतो हे झाली बोर्डावर केस येऊन गेली, मग आता केस संपली तर तो आईला बोलला का नको येऊ आता, मग पुढचं काय म्हणलं आता नाही का काहीतरी बस
हम्म.
ते ऐकते नाही दादा, म्हणून तुमची मदत पाहिजेत होती आम्हाला. तुम्ही कुठपर्यंत आली केस काय ते तर असं तो आम्हाला काही कळतच नाही.
हम्म. काय विषय म्हणला?
हां,
काय विषय म्हणला तुम्हाला?
आम्हाला बुवा ते वकिलांना तुम्ही बोलू शकता का बुवा कुठपर्यंत आली कायपर्यंत बुवा यांची केस नील झाली त्यांना का बरं पैसे भेटले नाही?
हम्म.
हां, अशी समस्या होती दादा.
वकील कुठला आहे?
वकील चितळकर,
कुठं?
नाशिक.
नाव काय वकिलाचं?
नंबर आहे ना दादा त्यांचा?
नाव नाव
हां,
नाव
हॅलो, कट होतोय आवाज. हॅलो,
नाव काय वकिलाचं?
चितळकर वकील, चितळकर.
किती वर्ष झालं?
आता मी इथेच कोर्टामध्येच आहे दादा.
वकील आहे का सोबत?
सोबत देतो ना 5 मिनिटात त्यांच्याकडे दादा. फोन करतो.
नाही, वडिलांचा ऍक्सिडेंट होऊन किती वर्ष झालं? किती वर्ष झालं?
हां, काय दादा?
वडील वारून किती वर्ष झालं तुझं?
12-13 वर्ष झाले दादा.
आहे कोणी का?
12-13 वर्ष होऊन गेले. ती केस आहे ना, तो आईला बोलला झाली आहे, संपली आहे. तर मग आमच्या त्यांनी आमच्याकडून आधार कार्ड बँकेचे हे घेतले होते. आता तर तो आईला म्हणतो झाली, येऊ नका जाऊ नका म्हणतो.
दादा मला एक सांग, तुझ्या वडिलाचा ऍक्सिडेंट होऊन किती वर्ष झालं?
12 वर्ष दादा.
12 वर्ष का?
हो.
बर.
दारू पिऊन ॲक्सिडेंट झाले का?
हो, ॲक्सिडेंट झाले होते.
दारू पिऊन?
नाही, दारू पिऊन नाही. एक ते बाजारला चालले होते आणि एक बस होती आणि एक काळी पिवळी टॅक्सी होती, तिच्यात चालले होते वडील बाजार आणायला. त्यांचा ॲक्सिडेंट झाला नाही का समोरासमोर, तर त्याच्यात 4-5 जण मेले होते. तर मग आता ती केस चालू आहे, तर दुसऱ्यांची बी चालू आहे त्याच्याकडेच, पण तो काही आम्हाला उचलूनच देतो असं का नाही बुवा आता संपली केस, येऊ नका जाऊ नका.
कशाबद्दल ॲक्सिडेंट झालं होतं वडिलाचं?
बस आणि हे ते बाजारला चालले होते ना दादा.
बाजारला चालले होते आणि बसवाले उडून घेऊन गेले का?
हो.
बसवाले उडवले का स्वतः पडले कुठं?
नाही नाही, बसवाल्यांनी उडवलं दादा.
बसवाल्याने उडवलं का?
हो.
बर बर बर. एक किती वर्ष झालेला?
12 वर्ष दादा.
12 वर्षामध्ये आजपर्यंत एक रुपये पण नाही भेटले.
नाही नाही, काहीच नाही.
बर. कुठला वकील? ते वकिलाला कधी कधी लावलेलं तुम्ही?
आम्ही ते झाले ना त्याच दिवशी आले होते तिथं. आम्ही लहान लहान होतो नाही का, आले तर त्याच्यानंतर केस दिली त्याच्याकडं. तोच आला होता तिथं केस घ्यायला. आपण नव्हती दिली तरी पण मग दिली त्यांना केस.
बर.
तर ते असा उडवउडीचं हे करतात नाही का, आता नाही संपली केस, आता येऊ नका जाऊ नका.
का बर?
आमच्या मागं कोणी नाही दादा, त्याच्यामुळं आम्ही ना म्हणलं मी जर फेसबुकवर तर नेहमी तुमचं बघतो, त्याच्यामुळं म्हणलं हेल्प मागून बघू आपण.
मग तुम्हाला माहिती नसेल, तुमच्याकडून काय डॉक्युमेंट वडिलाचे आधार कार्ड, पॅन कार्ड काय असं फोटो वगैरे काय घेतलाय का तुमच्याकडून?
तर त्यांनी आईचे आधार कार्ड फोटो घेतलेले.
बर. मग तुम्हाला माहित नाही तसं तर उचलून घेतला असेल तर तो.
हा.
तुम्हाला माहिती नसेल तसं जरा उचलून घेतला असेल तर तो.
हो ना,
हम्म.
त्याच्याचमुळं म्हणलं हेल्प मागून बघू दादांकडं म्हणलं.
हम्म. घेतला असेल ते तुम्हाला माहित नाही तसं उचलून.
उचलून म्हणजे दादा?
तुम्हाला माहिती नाही तसं पैसे काढून घेतला असेल.
हो, असंच वाटतं मला, त्यांनी पैसे काढून घेतले असेल
हम्म, हम्म.
त्यांनी, कारण आईचं हे पासबुक बी घेतलेलं होतं,
हम्म.
आधार कार्ड फोटो बिटो प्रिंट घेतल्या होत्या.
बर. बर बर.
तर माझी एक अपेक्षा होती दादा तुमच्याकडे, फक्त ते ऐकती नाही तर त्यांना आहे ना फक्त कॉल केला बोललो असतं ना तुम्ही कुठपर्यंत आली आहे केस, कशी झाली काय नाही का.
बर, तुम्ही आज 12 वर्ष झालं फेरा मारते, काय तुम्हाला काय माहितीच देत नाही तुम्हाला?
माहितीच देत नाही तो ना दादा. नुसतं आईला बोलवतो, थोडे वेळ 5-6 वाजेपर्यंत बसून ठेवतो आणि चला झाली केस निघून जा. काहीच नाही ना, वकिलांपुढं नेला नाही, काही नाही, काहीच नाही करत.
हम्म.
बर, म्हणजे तुम्हाला काही माहितीच देत नाही तो?
देतच नाही ना माहिती दादा तो.
हं, हं. बर. आता तो कुठं आहे? चितळे चितळे वकील का?
हो, चितळे वकील. आता मी इथंच आहे कोर्टामध्ये.
कुठल्या कोर्टामध्ये, नाशिकच्या का?
नाशिकच्या, हो.
आहे का तो?
आता मी 2 मिनिटं जातो दादा त्याच्याकडे.
चालूच राहू दे फोन, जा त्याच्याकडे. आणि तुम्हाला माहिती का बरं देत नाही केस कुठेपर्यंत आलं काय?
हां.
12 वर्ष केस चालतोय म्हणल्यावर.
हो, 12 वर्ष झाले तेच म्हणणे दादा माझं. आता तो केस म्हणतो बोर्डावर येऊन संपून गेली. मग तुमची प्रोसिजर काय पुढची झाली, काय पैसे भेटले का नाही ते
हं. बोर्डावर येऊन संपून गेले, मला एवढे दिवस चालत नाही ना, तेव्हाच भेटले पाहिजे असं कसं?
मग तेच दादा, मी तेच म्हणू राहिलो का हा कस काय सांगू राहिला नाही आपल्याला.
हं, हं.
जाऊ का दादा मी तिथं?
जा ना, जा जा ना, बिंदास चालू राहू दे फोन, जा.
हो.
तुला काय म्हणलं त्यानं, भेटलं का नाही मगाशी?
मगाशी नाही भेटलो, आईला पाठवलं मी.
हं.
आईच्याच नावाने केस आहे ना, तो मला तर माझ्याशी बोलत नाही ना, बात नाही करत जास्त तो.
वडिलाचं नाव काय म्हणलं तुझ्या?
नामदेव धोंडू दिवे.
नामदेव
धोंडू दिवे.
नामदेव दिवे का?
हो, नामदेव दिवे.
नामदेव दिवेची केस आहे का?
हो.
बर.
तर ते आपण एवढे 12-13 वर्ष झाले दादा, ते काही लक्षच देते नाही केशीकडे.
आणि तुझं नाव?
तेच झाले. माझं नाव कैलास दिवे सर.
आईचं नाव?
हिराबाई नामदेव दिवे.
हिराबाई नामदेव दिवे.
हो.
वडिलाचं नाव नामदेव दिवे का?
हो. तर आईला असं उडवडीतच बात करतात, 5-5 वाजेपर्यंत बसून ठेवतात आणि संध्याकाळी उचलून देतात, म्हणते झाले जा.
कैलास बर.
हा, आणि आता 2-3 दिवसापूर्वी आई आली होती तर बोर्डावर आली म्हण, तर संपली आता केस, येऊच नको परत म्हण.
हं.
तर मग मी तेच विचारतो का कशी झाली काय नाही म्हणला.
दे ना, दे त्याला, त्याला दे.
हो.
असं कसं काय एवढे दिवस चालू शकतो केस?
हो ना दादा, आम्ही परेशान होऊन गेलो. माझे वडील
आवाज येत नाही, आवाज आवाज तुझं.
एक मिनिट देतो.
अच्छा.
98 50 09 33 12.
हं. हां. चितळे वकील का?
हो.
नामदेव दिवे का तुमचं वडिलाचं नाव?
हो हो, हिराबाई नामदेव दिवे.
हिराबाई नामदेव दिवे.
हो.
बर, ठीक आहे, बघ तू.
हो, तिथंच आहे दादा मी.
काय काय म्हणलं तुला वकील आता?
हा,
वकील तुला आता काय म्हणला?
आता म्हण थांब 5 मिनिटं थांब म्हण, 2 मिनिटं म्हणला, भावाचा फोन आहे म्हणला, म्हणतो थांब 2 मिनिटं 5 मिनिटं थांबून घे म्हणतो.
थांब थांब बघ.
हॅलो.
टॅक्स रुपये. हॅलो.
चितळे वकील बोलतोय का?
हां, बोला ना सर.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
कुठून?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
इन्कम. बोला ना सर.
ते माझ्याकडे कंप्लेंट आले ते दिवे दिवे काय त्यांचं विषय?
इन्कम. हां, त्यांचं हिराबाई दिवे चाल याला आर्ग्युमेंटला आहे,
हा, त्यांचं वडील का त्यांचं त्या मुलाचं वडील काय तर एक्सपायर झाले म्हणतात, 12 वर्ष झाले चालू आहे म्हणतात. लास्ट एंड पर्यंत केस आले आणि आता त्यांना म्हणता म्हणे जावा तुम्ही, ह्याच्या पुढे काही येऊ नका म्हणून असं म्हणतात त्याने.
त्याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रॉब्लेम आहे.
काय विषय नेमकं?
जर समजा मॅटर जर आर्ग्युमेंटला ठेवलेलं आहे आणि त्यांची थांबायची गरज नाही आहे तर मग इथं कशाला बसून ठेवायचं? तर बसून ठेवायला पाहिजे.
राईट राईट, बरोबर बरोबर. हां,
मग सकाळी सकाळी येतात लोक, 5 वाजेपर्यंत थांबतात, पावसा पाण्याचे.
अच्छा, बर बर, हां,
आर्ग्युमेंटला आहे, त्याच्यामध्ये मॅटर संपलं आहे आपलं.
बर
समोरच्यांचा तो ड्रायव्हर पण येऊन गेला मागच्या तारखेला आणि आज मॅटर आर्ग्युमेंटला आहे.
बर.
आपण आपला आर्ग्युमेंट आज होऊन जाईल.
12 वर्ष कसं काय चालू शकतो सर केस?
नाही लागतात ते बरेचसे कॉम्प्लिकेशन आहे. ते ज्याच्यावरती चार्जशीट होतं ते त्याचं इन्शुरन्स नाही वगैरे बरेच हे आहेत ते गोंधळ त्याच्यात.
हम्म. अच्छा, नेमकं कधी होईल यांचं पूर्ण केसेस पूर्ण सॉल्व यांचं?
हो, नाही होऊन जाईल आता एवढंच.
चालेल, गरीब लोक आहेत ते, सहकार्य करा सर त्यांना.
हो, माहिती माहिती, त्यांना मी ऑलरेडी बऱ्यापैकी मदत केलेली सुरुवातीला 12 वर्षापूर्वी.
बरं बरं, करा का त्यांना काही पैसे वगैरे काही ॲडव्हान्स दिलेले का तुम्ही?
बरोबर आहे, सुरुवातीलाच दिलेले, 12 वर्ष झाली त्याला.
किती दिले सर त्यांना तुम्ही?
काय ते आता आठवत नाही मला, बघायला लागेल.
चालेल, करा त्यांना सहकार्य, गरीब लोक आहेत ते.
हो, बोला त्याच्याशी.
हो हो. हॅलो.
हां,
ए चालू आहे म्हणतो, लास्ट एंड वरती आहे म्हणते रे बाळा तुझे केसेस.
बरं ठीक आहे दादा, पण ते आतापर्यंत नव्हते ना हो काही हे देत. आईला त्यांना म्हणा नाही यायचं, मग म्हणला कसं काय नाही यायचं.
नाही नाही, कशासाठी की कशासाठी दिवसभर थांबवून घ्या पाण्या पावसाचं.
अहो ऐका ना, तेच थांबवतात. अहो दादा काय सांगायचं, लक्ष देते नाही. आता 12-13 वर्ष झालेले केसला.
ऐक ना ऐक ना बाळा, ऐकून घे.
हां
माझा नंबर तुझ्याकडे आहे ना आता?
हां,
मग घाबरू नको, काय प्रॉब्लेम झाल्यास फोन कर, तुला मदत करू.
चालेल चालेल.
आणि तुला सुरुवातीला किती पैसे दिले त्यांनी?
त्यांनी 3-3 का किती हजार रुपये दिले होते.
किती?
हॅलो, 10,000 रुपये दिलेले होते.
10,000 रुपये दिलेत का?
हो,
ठीक आहे ठीक आहे, चालतंय, काय हरकत नाही. आता लास्ट बोर्डावरती आता बोर्डावरती आहे ना केस त्यांचं?
तो आता 3,000 रुपये म्हणून. ठीक आहे, हा ठीक आहे, माझ्या हाताने दिलेले होते, कशाला.
दिले दादा तुम्ही.
हॅलो, हां,
हॅलो चितळे साहेब, लास्ट बोर्डावरती आहे ना त्यांचं केस?
हो हो, निकालासाठीच म्हणजे 1-2 तारखांमध्ये निकाल होऊन जाईल.
कधी?
1-2 तारखांमध्ये होऊन जाईल.
अच्छा अच्छा, बरं ठीक आहे, करा त्यांना सहकार्य करा त्यांना.
हो, चालेल चालेल.